कुमारी संतोषी आगरकर हिला कोकोनट क्रॅकिंग मशीन या यंत्राच्या डिझाईनसाठी युनायटेड किंगडमचे आंतरराष्ट्रीय डिझाईन पेटंट नुकतेच प्राप्त झाले आहे. सदर यंत्र हे नारळ फोडण्याचे यंत्र असून याची संरचना अत्यंत कमी खर्चाची आहे व कमी वेळात नारळ फोडण्याची सुविधा, देखभाल खर्च कमी आणि कमी ऊर्जेचा वापर, स्वदेशी बनावटी आणि सुरक्षित व पर्यावरणपूरक असून ही यंत्राच्या डिझाईनचे वैशिष्ट्ये आहेत.
सर्वांना नमस्कार. मी संतोषी आगरकर. मला कोकोनट क्रॅकिंग मशीन या यंत्राच्या डिझाईनसाठी युनायटेड किंगडमचे आंतरराष्ट्रीय डिझाईन पेटंट नुकतेच प्राप्त झाले आहे. या मशीनचे वैशिष्ट्य असे आहे की हे वापरण्यासाठी सोपे, कमी ऊर्जा लागते, सुरक्षित व पर्यावरणपूरक आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पूर्णपणे स्वदेशी बनावटीचे आहे. या पेटंटमध्ये 3 जणांचा सहभाग आहे आणि याचे श्रेय मी माझे वडील, BNB college दिग्रसचे माजी प्राचार्य डॉक्टर SV Agarkar, माझी आई ॲडव्होकेट कविता आगरकर व श्री अजिंक्य कोटावार सरांना देऊ इच्छिते. मी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करते की त्यांनी समाजातील समस्यांचा अभ्यास करून, त्यावर संशोधन करून आणि त्या संशोधनाचं रूपांतर पेटंटमध्ये करून सर्व समाजाला फायदा होईल यासाठी प्रयत्न करावे. आपण सर्वांनी मला शुभेच्छा दिल्याबद्दल मी आपण सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.